छत्तीसगडसह गडचिरोली जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका भामरागड तालुक्याला बसला आहे. पर्लकोटा नदीला आलेल्या पुरामुळे भामरागड तालुक्याचा संपर्क तुटला असून 100 गावांना या पुराचा मोठा फटका बसला आहे. पुराचे पाणी आता भामरागड गावात शिरलं आहे. भामरागडमध्ये पुराचं पाणी वाढत असून बचाव कार्याला सुरुवात झाली आहे. दक्षिण गडचिरोली जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि या भागातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. इंद्रावती आणि पर्लकोटा नदीला पूर आला आहे. या पुराचा मोठा फटका हा भामरागड तालुक्याला बसला आहे. भामरागडचा पूल पाण्याखाली गेल्यानं भामरागडचा संपर्क तुटला आहे. पुराचं पाणी गावात चौकाच्या पलीकडे गेलं असून बाजारपेठ पाण्यात बुडाली आहे. याचा मोठा फटका येथील नागरिकांना बसला आहे. बचाव कार्याला सुरुवात. छत्तीसगडसह गडचिरोली जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका भामरागड तालुक्याला बसला आहे. पर्लकोटा नदीला आलेल्या पुरामुळे भामरागड तालुक्याचा संपर्क तुटलेला असून 100 गावांना या पुराचा मोठा फटका बसलेला आहे. पुराचं पाणी भामरागड गावात शिरलेलं आहे. बाजारपेठ बुडालेली आहे आणि प्रशासनानं आता या ठिकाणी बचाव कार्य वेगानं सुरू केलं आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे.